राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मुलूक मैदानी तोफ आणि राज्याच्या मुख्य प्रवक्तेपदी नुकतीच निवड झालेले उमेश पाटील शनिवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. राज्याच्या मुख्य प्रवक्तेपदी निवड झाल्यानंतर उमेश पाटील हे आता संपूर्ण महाराष्ट्र दौरा करणार आहेत. त्यांच्या आगमनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या नेतृत्वात राज्याचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांच्या भव्य स्वागतासाठी शासकीय विश्रामगृह येथे जय्यत तयारी करण्यात आलेली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्ह्याचे सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. हलग्यांच्या कडकडाटात, फटाक्यांच्या आतषबाजीत क्रेननं भव्य हार घालून राज्याचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी विकासाचा एकच वादा, आता फक्त अजितदादा, उमेश पाटील तुम आगे बढो, हम आपके साथ है, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडलेला होता. राज्याचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांचा यावेळी हजारोंच्या संख्येनं उपस्थित जनसमुदायानं सत्कार केला. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, अल्पसंख्याक प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुर्हाड, प्रदेश युवक सरचिटणीस खलील शेख, अल्पसंख्याक राष्ट्रीय सरचिटणीस फारुख मटके, बिज्जू प्रधानी तोडकरी, सुभाष डांगे, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते अनिल उकरंडे, युवक जिल्हाध्यक्ष अभिषेक आव्हाड, युवक शहराध्यक्ष सुहास कदम, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, सोलापूर अल्पसंख्याक शहराध्यक्ष अमीर शेख, कार्याध्यक्ष रियाज शेख, समन्वयक संजय मोरे, सामाजिक न्याय अध्यक्ष राजू बेळेनवरू, ओबीसी कार्याध्यक्ष इरफान शेख, अदनान शेख, नागेश निंबाळकर, विद्यार्थी अध्यक्ष पवनकुमार पाटील, वैद्यकीय मदत कक्ष बसवराज कोळी, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगडे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, शत्रुघ्न माने, दौला शेख, नावेद पिरजादे, जहूर शेख, फिरोज शेख, सचिन चलवादी, किरण माने, गिरीश पवार, बालाजी सगलू, रशीद शेख, दशरथ शेंडगे, ईश्वर म्हेत्रे, कौसेन कुरेशी, रऊफ शेख, सरफराज बागवान, राज बिडला, महिला आघाडी संगीता जोगधनकर, शशिकला कसपटे, चित्रा कदम, सायरा शेख, प्राजक्ता बागल, लता ढेरे यांच्यासह सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, उमेश दादा तुम आगे बढ़ो.
एकच वादा.
भारतीय जनता पार्टीच्या बरोबर सरकारमध्ये गेलो म्हणजे लाचारी पत्करली असा त्याचा अर्थ होत नाही. मुळातच स्वतः पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये जेव्हा अजितदादा कुठल्याही निर्णय प्रक्रियेमध्ये देखील नव्हते, तेव्हा 2004 साली प्रफुल्लभाई पटेल यांच्यामार्फत त्यावेळेचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी साहेब आणि प्रमोदजी महाजन यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा त्या ठिकाणी NDAमध्ये सहभाग करण्याच्या दृष्टीने चर्चा केल्या गेल्या होत्या. आणि ही जी चर्चा त्यावेळेला झाली होती ही आजपर्यंत पवार साहेबांनी देखील नाकारलेली नाही. त्याच्यानंतर 2014 साली भारतीय जनता पार्टीला न मागता पाठिंबा दिला गेलेला होता. त्यावेळेला भारतीय जनता पार्टीला पाठिंब्याची आवश्यकता देखील नव्हती, फुल मेजॉरिटीमध्ये सत्तेत आलेले होते, तरीसुद्धा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला. 2017 साली पवार साहेबांच्याच विचाराने सर्व आमदारांच्या पाठिंब्याने भारतीय जनता पार्टीला सरकारमध्ये सहभागी होण्याच्या करता म्हणून सरसकट सर्व आमदारांच्या सह्यांचं पत्र त्यावेळेला दिलं गेलं, जितेंद्र आव्हाडांसकट. त्यावेळेला 2019ला जो पहाटेचा शपथविधी म्हणून जो उल्लेख केला जातो, जो शपथविधी सकाळी 8ला झाला होता, त्या शपथविधीच्या आधीची पार्श्वभूमी सुद्धा या ठिकाणी यापूर्वी अनेक आमच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलेली आहे. त्याला देखील पवार साहेबांची संमती होती. आज हे जे पुरोगामित्वाचा आणि सेक्युलरिझमचा डंका जे पेटवतायत ना आणि डंका मिरवतायत, या दिशेनं जायचंच नव्हतं तर त्या दिशेनं चर्चा कशाला केलेल्या होत्या? केवळ फक्त आज रोजी पवार साहेबांच्या सोबत असलेल्या काही जे अजित पवारांचा फक्त द्वेष करणारे लोक आहेत त्या लोकांना फक्त ह्या कुटुंबामध्ये फूट पाडायची होती. आणि त्याच्यामुळं जो निर्णय अजितदादांचा एकट्याचा नव्हता, पवार साहेबांसकट सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निर्णय तो होता. आणि घटक पक्ष म्हणून जाण्याला आक्षेप असण्याचं कारण काय? भारतीय जनता पार्टीची काय आम्ही विचारधारा स्वीकारलेली नाही. नितीश कुमारांनी भारतीय जनता पार्टीबरोबर 10 वर्ष मुख्यमंत्री भोगलं, त्यांनी त्यांच्या पक्षाची विचारधारा सोडली होती. फारुख अब्दुल्लांनी भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये मंत्रिपदी भोगलं, त्यांनी त्यांची विचारधारा सोडली होती. ममता बॅनर्जी त्या भारतीय जनता पार्टीबरोबर मंत्री म्हणून सहभागी होत्या, त्यांनी त्यांची विचारधारा सोडली होती. नवीन पटनाईक यांनी त्यांची विचारधारा सोडली.
असे अनेक लोक उदाहरणं देतील, मायावतीपासून जयललितापर्यंत, स्टॅलिनपासून करुणानिधींपर्यंत असे अनेक उदाहरणं देता येतील की जे भारतीय जनता पार्टीसोबत NDA मध्ये घटक पक्ष म्हणून त्या ठिकाणी सरकारमध्ये सहभागी होते, त्यांच्यापैकी कुणी विचारधारा सोडली. मग कशाची लाचारी आणि कशाचं काय? आम्ही त्या ठिकाणी महाराष्ट्राचं हित बघून, देशाचं हित बघून, पुढच्या भविष्यकाळ पुढचं जे दिसतंय ते सर्व पाहून आणि नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व बघून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीबरोबर सरकारमध्ये गेलेलो आहोत. आणि एकदा शब्द दिल्यानंतर पाळणारा आमचा नेता आहे. अजितदादाला तुम्ही शब्द द्यायला लावला आणि पुन्हा युटर्न घेतला तर दिलेला शब्द पाळणाऱ्यापैकी अजितदादा आहेत, माघार घेणाऱ्यापैकी नाही. आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वामध्येच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तयार झाली, याच्याबद्दल आम्ही कधी त्याच्या नाकारलं नाही. पक्ष ही एक लोकतांत्रिक आणि लोकशाहीची प्रक्रिया आहे. पक्ष ही एखादा राजकीय पक्ष ही घटनात्मक तरतुदीने लोकशाही मार्गाने तयार होतो आणि म्हणून करता निवडणूक आयोगाच्या माध्यमातून कुठल्याही राजकीय पक्षाच्या दर 3 वर्षांनी निवडणुका होत असतात. जर पक्ष ही प्रायव्हेट प्रॉपर्टी असती तर त्याला निवडणुका घ्यायची पक्षांतर्गत लोकशाहीची आवश्यकता भासली नसती. पक्षाच्या एकूण सर्व आमदार असतील, पक्षाच्या बहुतांश सर्व पदाधिकारी आमदारांचं मत ज्या वेळेला एकत्रित होतं त्यावेळेला पक्षाच्या अध्यक्षांनी सर्वांचं सामूहिक व मत विचारात घेऊन तसा निर्णय घ्यायचा असतो. अजितदादांना तिकीट कुणी दिलं तर पवार साहेबांनीच दिलं, सुप्रियाताईला तिकीट कुणी दिलं तर पवार साहेबांनीच दिलं, तटकरे साहेबाला कुणी तिकीट दिलं तर तेही पवार साहेबांनी दिलं. अरे सगळे जेवढे आत्ताचे आमदार आहेत त्या सगळ्यांनाच तिकीट जे आहे ते पवार साहेबांनी दिलं. एवढंच नव्हे तर पवार साहेबांनीच या सर्वांना घडवलं. बरं, पवार साहेबांनी या सर्वांना घडवलं, त्यांनी देखील आपापल्या परीनं पवार साहेबांच्या विश्वासाला पात्र राहत संबंध महाराष्ट्रामध्ये काम केलं, म्हणून पवार साहेबांचं सुद्धा नेतृत्व मोठं झालं. पवार साहेबांमुळे जसं हे सगळेजण मोठे झाले हे मान्यच केलं पाहिजे, त्याचबरोबर ह्या सगळ्यांच्या कष्टाच्या जीवावर पवार साहेब सुद्धा मोठे झाले हे देखील स्वीकारलं पाहिजे, एवढंच मला सांग. संधी दिलं नाही असं कधीही म्हणाल नाही. अजितदादाच्या मुंबईमधल्या ज्या पहिलं भाषण जे MIT मध्ये झालं, आम्ही वेगळा निर्णय घेतल्यानंतरचं, त्याच्यामध्ये पवार साहेबांनी ही संधी दिली हे सगळ्यांनीच मान्य केलेलं आहे. प्रफुल्लभाई पटेलांसकट सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. पवार साहेबांनी दिलेल्या संधीबद्दल कोणीही नाकारलेलं नाही. वयाचा मुद्दा, माझे वडील ज्या वेळेला 80 वर्षाचे होतात त्यावेळेला मी मुलगा म्हणून मला वाटतं ना की आता वय झालंय वडिलांचं, त्यांनी जरा आराम केला पाहिजे, दगदग कमी केली पाहिजे, आजारपणात तर आणखी काळजी घेतली पाहिजे. आपुलकीपोटी बोललेल्या विषयाला तुम्ही वयाचा संदर्भ कसा जोडू शकता? आपल्या स्वतःच्या आईबद्दल, आपल्या वडिलाबद्दल आपण तशा पद्धतीने विचार करत नाही का? त्याच पद्धतीनं अजितदादांचा विचार आहे. तुम्ही ज्या पद्धतीने मांडणी करताय की वय झालं म्हणून आता घराच्या बाहेर काढलं, या अशा पद्धतीने जी मांडणी केली जाते ती अत्यंत चुकीची आहे. कुणी कुणाला घराच्या बाहेर काढलेलं नाही आणि काढणारही नाही. कुणाचं प्रेम देखील कमी झालेलं नाही.
Like, subscribe, click on the bell.